पुसा इकडे.
काय लागलंय?
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती चूक हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
मी तुझी काय टोपी केली.
स्वागत आहे.
तर दीदीच्या मम्मीने म्हणजे साक्षीने आणि दीदीने ह्या पिलीने मला खूपच मोठं सरप्राईज दिलं आहे. हे बघा.
छोटासा केक, सरप्राईज.
हां
सरप्राईज.
हा बघा, आहे का छान आहे का?
Chocolate cake,
truffle chocolate cake आणला आहे त्यांनी.
truffle chocolate. ती बी पप्पासाठी.
हे बघा.
माझा नाही बर्थडे, पप्पा आहे आहे.
अगं बा, आपण दोघांनी करायचं दिद्या,
मम्मीला
पण मी बी हाय, तू पण हाय.
दीदी इकडे.
तर हे व्हिडिओ चालू आहे लाईव्हवरती.
दीदी इकडे ना. तुम्हाला नाही काय म्हणू.
Happy birthday.
Happy birthday पप्पा.
कसा वाटला आपल्याला केक सांगा. दीदीच्या मम्मीने खूप मोठं सरप्राईज दिले,
मी बी दिले पप्पांनी.
साक्षीने खूप मोठं सरप्राईज दिले. या दोघींची आयडिया होती. आहे का छान केक?
आणि पप्पाने शर्ट घेतला आम्ही दोघींनी ती बी. आणि मला हे घेतला फ्रॉक.
हा पॅ शर्ट पॅन्ट घेतलाय
मला फ्रॉक घेतलाय.
आणि ह्याला हे कपडे घेतले दोघा. आहे का?
जीन्सची पॅन्ट.
हा, हिला जीन्सची पॅन्ट आणि शर्ट टॉप घेतलाय. हिचा मेकअप केलाय,
कसले दिसतोय कमेंट करून सांग.
दीदी फोटो काढा की.
मम्मीचा मेकअप केलाय.
फोटो काढा की.
कसलं सुंदर दिसतोय सांगा ते.
दीदी इकडे. असू दे का बस.
तरी बघा, दोन रील स्टार एकत्र.
बघू आज आपल्या दोघांचा काढा नाही बरोबर काढला. दीदीच्या पप्पांना फोटोच काढायत नाही, इतकं बकवास काढतात.
बकवास कशाला
आता मग अंधारात असतो का काय? ती पेट घेतलाय कोणास ठाऊक.
ह्यो इफेक्ट आहे आपला रेग्युलर.
तिथं असं का चमकला?
असं माझ्या म्हटलं.
तुम्ही जास्त हलतच नाही तर.
या इकडे घ्या, घ्या इकडे घ्या, नको घ्या. चला
हॅपी बर्थडे पप्पा.
कुठे? ए हो का हो का हो का, हे बघा, हो का हो का हे का हो का. बड्डे बॉय राहिला इकडं, बड्डे गर्लच काम करते तिकडं. दर बोल.
माझं नाही बर्थडे कारण बाप्पाचाच बर्थडे आहे.
बड्डे पकड.
मी
तिथनं बटन दाबा.
पप्पाचाच बर्थडे कारण किंवा माझा बर्थडे नाही किंवा मम्मीचा नाही. तिथं व्हिडिओ शूट चालले आणि पप्पाचं केक इतकं सुंदर आहे आणि चॉकलेट केक, काय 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 बोलूच नका, एकदम डेंजरस आहे ना, मला खूप आवडला.
यायला गेलं.
अं, पप्पाने आता दाखवलं तुम्हाला. आणि मी कशी नटले कमेंट करून लवकर सांगा.
डिस्कॉर्ड करा की दीदी पप्पा.
आणि तिथं व्हिडिओ शूट चाललेला आहेत मम्मी मम्मी मम्मीचे. आणि मम्मी सुंदर ड्रेस घातलाय ना, काय बोलूच नका, इतका इतका सुंदर.
या दोघांचा
आता तिथं व्हिडिओ शूट चालले. अं, मग दाखवू का?
कुठं दाखव की व्हिडिओ शूट चाललेला.
हे बघा, व्हिडिओ शूट चाललेला आहे बघा. ते बी मम्मी पप्पांचे.
ही काय असं झालंय हो ही? जरा तिकडून काढा.
कमेंट करून सांगा मम्मीचा
हे इकडे चिकन
ये बाबू,
मम्मीचा ड्रेस कसला आहे,
मी पडदा इकडे आले. तिथं ये इकडे चल.
कमेंट करून सांगा. काय करू मी?
थांब, या इकडे ते मोबाईल घेऊन.
ये की इकडं.
दोन मिनिट थांब, आले दोन मिनिट.
लय हलावती असं नाही वाटत. हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आता हॅलो लेकराला काय करते तो?
<clears throat> तर आज आपला चॅनल मॉनिटाईज पण झाला आणि दीदीच्या पप्पांचा आज बड्डे पण आहे. तर तुम्ही केक बघितला का कसा आणलाय मी? ट्रफल चॉकलेट केक आणला, तर तो पागळायला लागलाय, पण आमचं फोटो सेक्शन चाललेलंच आहे बघा.
हे इकडे बघ.
Thank you दीदी, thank you म्हणा.
Thank you. असंच आमच्यावर प्रेम राहून द्या.
असंच आमच्यावरती प्रेम राहू द्या.
प्रेम खाल्ला.
आणि मी त्यांना हा ड्रेस गिफ्ट केलाय, पूर्ण पॅन्ट शर्ट वगैरे सगळं. आणि आपल्या पिलूला पण मीच घेतलेला आहे आणि हा त्यांनी मला गिफ्ट केलाय बघा ड्रेस.
लाडकी बहीण योजना.
मी लाडक्या बहिणीच्या ह्याच्यातनं घेतलाय त्यांना, पण ह्यावेळेस मला जूनचा हप्ता काय आलाच नाहीये. मी म्हणत होती ना तुम्हाला. आणि कसा वाटतोय माझा मेकअप तो पण मला सांगा.
केक कधी कापायचा?
सिम्पल गेलाय, जास्त मेकअप पण हेवी नाही केला मी, सिम्पलच केलाय बघा. गजरे पण खूप सुंदर लावलेत.
केक कधी कापायचा?
आणि हा आपला केक आहे बघा. केक बघा कसला सुंदर आहे. कापा की दीदीचे बाबा, चला व्हिडिओ काढा दीदी त्याच्यातून.
Happy birthday to you.
बघा कसा केक आहे आपला, आहे का नाही छानपैकी. त्या माणूस मला बोलला की ताई नाव काय टाकायचं, म्हटलं टाका नवरोबा.
बरोबर.
नवरोबा टाकले नाव, हे का पागळायला लागलं चॉकलेट आणि की उरका की.
कुठे कुठं?
हां, चला
तर हो का आता केक कापून जाणार आहे. नऊ वाजल्या, आता कधी जायचं काय माहित.
Happy birthday to you.
ji जरा दीदी साक्षी धर.
व्हिडिओ काढा द्या द्या इकडे, ती तुम्ही ह्याने काढा, मी ह्याने काप काढते. ही कशाला चालू केलं इंस्टाग्रामवरनं कापू काढू द्या की. थांबा थांबा
तर सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे आणि असंच प्रेम राहून द्या.
थांबा पप्पा, व्हिडिओ काढ.
काय झालं ते?
काय झालं?
हं, हे असलं.
ग्रीन स्क्रीन झालंय, तुम्ही काय केलंय काय माहित. बरं राहू द्या, जाऊ द्या. हां
हं.
चला की चला.
बरं चला.
कापू.
तर या सर्वांनी कापायला या ना, तू पण हात लाव.
हम्म. राहू दे.
हा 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 हा.
Happy birthday to you, happy birthday papa, happy birthday पप्पा.
आता दे इकडं, चारते दे इकडं.
मी बी सांगणार हा पप्पाला एक.
चॉकलेट आहे काही पांढरा दिसतो वाईट.
मला नाही सांगला कोणी.
चारते की बाळा.
आ.
कसं आहे? फिल्टर मधल्या गत आहे का का नाही?
हम्म, हम्म.
मग हे बघा ट्रफल चॉकलेट दिसतोय. एवढा केक होय. आपण खाऊ का एवढा केक?
मग काय करतो?
हम्म त्या दिवशी दिला असता की.
हे खातेल का?
काय झालं? हा
खा.
पप्पा,
तुला काय खायचं ते खा. Happy birthday to you.
तुझा बर्थडे.
Thank you. धर ना आता खा. तो खाली पडला.
हम्म मला हे सगळं भरावं लागत दी चोपा. मस्त. बाकीचं ठेवायचं.
हम्म. मला खायचं आहे.
खा घरी आल्यावर परत. या सर्वांनी केक खायला. ए
एक बिस्किट आहे.
खायचं तुला?
नाही, हे खाल्लं. एकच सेकंड ना पप्पा.
खा आता.
कुठून जाऊ इकडून?
हा हा, खूप छान आहे.
खूप थंडी वाजते. आणखी किती पाडले?
Truffle chocolate cake.
हे बघा, हे काय?
हा, हे बघा किती सुंदरी. ठीक आहे, चला. हम्म. चला आता आपण केक. कोणाला
का खायचं नाही?
खायचं की? मला काय आवडलाच नाही केक.
खान चल.
मला आवडला.
हम्म. साडेतीनशेचं त्यांनी चारशे घेतलं, तर लक्षात ठेवा. ट्रफल चॉकलेट नाही आहे हा, चॉकलेट केक आहे नुसतं, आहे का ना?
घेतलेत पैसे.
मोदीला बरोबर.
बोलव की.
हम्म? जाऊ दे, चांगला लागतोय.
हम्म, मला येऊ.
बोलव की खायला सगळ्यांना.
पुरा सगळ्यांना या सर्वांनी केक खायला. म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ काढताय.
आता धरलं तुझ्याकडं.
नको, डिलीट करा,
कंटिन्यू करा.
डिलीट करा. अयो दीदी, आपल्याला जायचंय की सगळं तोंड.
चला बाय, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.